आज आपण लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीच्या अशा तीन प्रकारच्या रेसिपी पाहूया. फक्त तीस रुपयामध्ये अगदी फ्रेश आपण सोप्या पद्धतीने चिप्स, फिंगर चिप्स आणि चिवडा चविष्ट ह्या रेसिपी कशा बनवू शकता हे पाहूया. एक वेळेस तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तर मार्केटमध्ये मिळणारे हे महागडे पदार्थ तुम्ही घरी आणणे तर बंदच कराल. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मग अशा या तिघ प्रकारच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक किलो हा लाल बटाटा घेतलेला आहे. ह्या बटाट्यालाच एलाल बटाटा असंही म्हटलं जाते. मार्केटमध्ये सहज कुठेही तुम्हाला हा बटाटा मिळून जातो. साधा बटाटा जो आपल्या घरामध्ये रेग्युलर आपण वापरतो तो अशा प्रकारचा असतो, पण त्यापेक्षा हा बटाटा थोडासा वेगळा असतो, लालसर असतो. बाजारामध्ये ह्या बटाट्याच्या तुलनेने ह्या बटाट्याचे रेट पाच रुपयाने थोडेसे महाग असतात, पण डायबिटीजच्या पेशंटसाठी हा जो लाल बटाटा आहे तो अतिशय गुणकारी आहे, कारण हा लाल बटाटा खाल्ल्यामुळे शुगर लेवल जी आहे ती कंट्रोलमध्ये राहते. तर आता घेतलेले हे जे बटाटे आहे ते आपल्याला सोलून घ्यायचे आहे. तर पिलरने बटाट्याची साल काढून घेते. साध्या बटाट्याच्या तुलनेने ह्या बटाट्याची साल अतिशय पातळसर असते. अशा प्रकारे हे जे आपण घेतलेले बटाटे आहे एक किलो, ते सगळे बटाटे मी पाच बटाटे जे आलेले आहे एक किलोमध्ये ते सोलून घेतलेले आहे आणि सोलल्यानंतर पाण्यामध्ये बटाटे आपल्याला टाकत घ्यायचा आहे. आता हा जो बटाटा आहे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. साध्या बटाट्यामध्ये टॉर्चचं प्रमाण हे जास्त असते, पण ह्या बटाट्यामध्ये टॉर्च खूप कमी असतो, त्यामुळे लवकर हा बटाटा काळाही होत नाही. बटाटा धुवून घेतल्यानंतर एखादी किचन नॅपकिनवरती टाकायचा आहे आणि पूर्णपणे हा बटाटा आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे, म्हणजेच पुसून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता बटाटा हा कोरडा झालेला आहे. त्यानंतर एक वाटी घेते आणि त्या वाटीमध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर त्याच चमच्याने साधारण दोन चमचे पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे अंदाजानेही तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मीठ त्या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिठाचं पाणी आपल्याला करून ठेवायचं आहे बाजूला. त्यानंतर एक ताट घेते आणि हे स्लायसर घेतलेलं आहे. खिसणी ज्याने आपण चिप्स वगैरे करतो ती खिसणी घ्यायची आहे. बटाटा जर का असा उभा पकडला तर हे जे चिप्स आहे ते छोटे होतील. असे मोठे चिप्स होण्यासाठी अशा प्रकारचा आडवा बटाटा आपल्याला घ्यायचा आहे आणि चिप्स पाडायचे आहे. तुम्ही पाहू शकतात असे पातळच चिप्स आपल्याला पाडायचे आहे आणि चिप्स पाडत असताना बटाटा असा थोडासा फिरवून घेतला तर तो संपेपर्यंत एकसारखा असा खिसला जातो. आता चिप्स हे मी तुम्हाला दाखवते. असे छान हे पातळसर चिप्स आहे. जेवढे पातळसर हे चिप्स असतात तेवढे छान असे हे तळले जातात.
सगळे चिप्स असे एकसारखे हे होत आहे. अशाच प्रकारचे बाकीचेही चिप्स मी करून घेत आहे. पण चिप्स झाल्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला हे चिप्स धुवायचे नाही, पाण्यातही टाकायची गरज नाही, असेच ताटामध्येच हे चिप्स राहू द्यायचे आहे ह्या प्रकारे. तर आता या ठिकाणी मी दोन बटाट्याचे हे चिप्स करून घेतलेले आहे. चिप्स तळण्यासाठी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये अशा प्रकारे हे चिप्स आपल्याला सोडत घ्यायचे आहे. तेलामध्ये चिप्स टाकताना एकदम आपल्याला टाकायचे नाही, तर अशा प्रकारे ते मोकळे करून एक एकच टाकायचं आहे, म्हणजे ते तळताना एकमेकांना चिटकत नाही. ज्या साईजची तुमची कढई असेल, थोडी लहान किंवा मोठी, त्यानुसार चिप्स हे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. जे आपण मार्केटमधून पॅकेटचे चिप्स आणतो किंवा विकत आणतो तेही अशाच प्रकारे आणि ह्याच बटाट्यापासून बनवले जातात. त्या चिप्सना सुद्धा वरतून असं मीठ वगैरे लावलेलं नसते, तर चिप्सला थोडासा खारटपणा येण्यासाठी हे जे आपण मिठाचं पाणी करून ठेवलेलं आहे ते अर्धवट असे तळून झाल्यानंतर चिप्स त्यामध्ये सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकता जास्तही पाणी टाकायचं नाही, तर फक्त पाव चमचा इतपतच पाणी मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. तेल हे गरम आहे, गरम तेलामध्ये पाणी टाकताना थोडं सावधगिरीनेच टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला खूप सारे असे बुडबुडे निघत होते. आता हे जे तेलाचे बुडबुडे आहे ते पूर्णपणे कमी झालेले आहे आणि चिप्सला असा छान रंगही दिसत आहे. अशा प्रकारे चिप्स हे तळून झाल्यानंतर तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. काढताना थोडंसं तेल हे निथळून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात तेलकट हे चिप्स होत नाहीत. अशा प्रकारे हे पहिले चिप्स आपण तळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता जसे आपण मार्केटमधून आणतो एकदम कुरकुरीत आणि दिसायलाही तसेच हे चिप्स घरीच आपण बनवून घेऊ शकतो. एकदम कुरकुरीत असे हे चिप्स होत असतात. आता बाकीचे राहिलेले चिप्ससुद्धा तशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. पुन्हा आपण चिप्स तळतो तेव्हा सुद्धा मिठाचं प्रमाण हे जे आहे मिठाचं पाणी अगदी थोडंच टाकायचं आहे, नाहीतर चिप्स हे खारट होतील. अशा प्रकारे संपूर्ण हे जे चिप्स आहे ते तळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता किती सोपी रेसिपी आहे, अगदी सहज आपण घरी बनवून घेऊ शकतो. आपल्या घरात जर का लहान मुलं असतील त्यांना खूपच हे चिप्स आवडत असतात. आपण महागडे वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे पॅकेट त्यांना आणून देत असतो, पण पॅकेटमध्ये अगदी थोड्याच प्रमाणामध्ये ते चिप्स मिळत असतात. तर मंडळी, एवढेच आपण चिप्सचं पॅकेट मार्केटमध्ये घ्यायला गेलो असतो तर साधारण शंभर रुपयाला तरी हे पॅकेट आपल्याला मिळालं असतं एवढ्या चिप्सचं. आपण घरच्या घरी दोन बटाट्यामध्ये फक्त हे चिप्स केलेले आहे. किती कुरकुरीत झालेले आहे, तुम्ही आवाजही ऐकून घेऊ शकतात, अजिबात तेलकट नाही.
आणि चवीला अप्रतिम असे लागणारे झटपट किती साधी सोपी ही रेसिपी आहे चिप्सची. अशा प्रकारे बनवलेले चिप्स तुमच्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे चिप्स आवडतील आणि एकदम कुरकुरीत राहतात. अशा प्रकारे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले हे चिप्स तर पंधरा दिवसापर्यंत सुद्धा एकदम कुरकुरीत असे असतात. आता हा चिप्स मी तुम्हाला चुरूनही दाखवते, किती कुरकुरीत आवाज येत आहे. तर अशाच आपण आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. दुसऱ्या रेसिपीसाठी मी तोच लाल बटाटा घेतलेला आहे. घेतलेल्या बटाट्यांचे काप करायचे आहे. तर जसे आपण चिप्स करतो ना, चिप्सपेक्षा थोडीशी जाड साईज ही राहू द्यायची आहे. अशा प्रकारे लांबट हे काप करून घ्यायचे आहे. चिप्स करताना हे थोडेसे चिप्सप्रमाणे बारीक करायचे नाही, तर अगदी थोडे जाड राहू द्यायचे आहे. अशा प्रकारे हे चिप्स करून झाल्यानंतर असे लांब स्टिकमध्ये चिरायचे आहे. अशा प्रकारे हे फिंगर चिप्स आपल्याला करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात एक बटाट्याचे एवढे हे फिंगर चिप्स झालेले आहे. त्यानंतर तेलसुद्धा गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये हे फिंगर चिप्स अशा प्रकारे थोडे थोडे टाकायचे आहे आणि मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत हे फिंगर चिप्स आपल्याला तळून घ्यायचे आहे. फिंगर चिप्स तळत असताना गॅसची फ्लेम मोठीच राहू द्यायची आहे आणि अर्धवट असे तळून झाले का त्यामध्ये जे आपण मिठाचं पाणी करून घेतलेलं आहे ते पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना मात्र पाव चमचाच टाका, म्हणजे चव अगदी परफेक्ट येते. जास्त पाणी टाकाल तर खारट हे फिंगर चिप्स होऊ शकतात. आता हे फिंगर चिप्स तळून झालेले आहे, हे कसं ओळखायचं तर सुरुवातीला आपण फिंगर चिप्स जसे तेलामध्ये टाकले होते तर खूप सारे बुडबुडे हे निघत होते. आता पूर्णपणे हे बुडबुडे कमी झालेले आहे आणि असे कुरकुरीत सुद्धा हे दिसायला दिसत आहे. त्यानंतरच झाऱ्यावरती काढून पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे आणि हे फिंगर चिप्स सुद्धा आपले तयार झालेले आहे. अशा प्रकारे किती कुरकुरीत झालेले आहे, तुम्ही आवाजही ऐकू शकता. आता हे मस्त असे कुरकुरीत फिंगर चिप्स आणि त्यासोबत टमाटर सॉस असला का चवीला अप्रतिम लागणारी अशी ही रेसिपी आहे. सकाळच्या चहासोबत किंवा दुपारी काही चटपटीत खावंसं वाटलं तर तुम्ही ही कुरकुरीत रेसिपी बनवून घेऊ शकतात. किती सोपी रेसिपी आहे, लहान मुलांपासून तर ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी आवडणारी आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त असे सॉफ्ट हे फिंगर चिप्स आपण आज पाहिलेले आहे. तुम्ही पाहू शकतात आतमध्ये सुद्धा छान असे मऊ झालेले आहे आणि बाहेरचा तर तुम्ही आवाज तर ऐकलाच. तर मंडळी अगदी झटपट होणाऱ्या अशा आपण ह्या बटाट्याच्या दोन रेसिपी पाहिल्यास तर आता तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रकार तिसरा बनवण्यासाठी खिसणी घ्यायची आहे.
आणि तोच आपण लाल बटाटा जो सोलून घेतलेला आहे तो या ठिकाणी मी बटाटा घेतलेला आहे. बटाटा किसणीवरती किसून घेते. किसणी घेताना अशी जाड होलाचीच घ्या. अशा प्रकारे हा किस आपल्याला करून घ्यायचा आहे. तर मंडळी, आपण या ठिकाणी दोन प्रकारचा चिवडा पाहणार आहोत. जर का आपण किसणीवरती किसून घेतला तर तो कशा प्रकारे होतो आणि किसणीचा वापर न करता अगदी मार्केटमध्ये मिळतो ना तशा प्रकारचा चिवडा करायचा झाला तर कशा पद्धतीने करायचा तेही या ठिकाणी आपण पाहूया. तर मी दुसरा बटाटा घेतलेला आहे. बटाटा असा स्लाइडमध्ये चिरून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण स्लायसर म्हणजेच किसणीचा वापर करणार नाहीत, त्यासाठी असे बारीक बारीक चिप्स आपल्याला करून घ्यायचे आहे. सुरीने जेवढे पातळसर हे चिप्स आपल्याला करता येतील तेवढे पातळसर हे चिप्स चिरायचे आहे ह्या प्रकारे. आता अर्ध्या बटाट्याचे चिप्स हे करून घेतलेले आहे. त्यानंतर असे एकावरती एक हे चिप्स ठेवायचे आहे. तुम्ही पाहू शकता जास्त जाड हे चिप्स नाही, असे पातळसरच आहे. ह्या प्रकारे असे पाच ते सहा चिप्स एकावरती एक ठेवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर सुरीने जेवढं बारीक हे चिरता येईल तेवढा बारीक अशा प्रकारे हे चिप्स आपल्याला चिरून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात जसे आपण मार्केटमधून विकत आणतो ना चिवडा आणि त्यामध्ये जसे छान असे जाडसर सड असतात तशाच प्रकारे हे होत आहे. जास्त जाडही चिरायचे नाही तर असे बारीकच चिरून घ्यायचे आहे अशा प्रकारे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये चिवडा करायचा आहे दोन तीन बटाट्यांचा त्या प्रमाणामध्ये तुम्ही अशा प्रकारे हे चिरून घेऊ शकतात. या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचा खिसणीचा वापर करायचा नाही. खिसणीचा वापर न करता मस्त आपण असा हा चिवडा मार्केटसारखा करणारच आहोत. अजिबात जाड हे ठेवायचं नाही, मात्र अशा प्रकारे एकसारखं पातळसरच हे चिरून घ्यायचं आहे. पुन्हा राहिलेल्या बटाट्याचे अशा पद्धतीने काप करून घेते. असे पातळसर काप केलं का छान असं हे पातळसर स्लाईडमध्ये होत असतं. त्यानंतर गरम तेलामध्ये हा जो किस आहे तो अशा पद्धतीने आपल्याला टाकायचा आहे. तळताना गॅस मोठा किंवा मीडियमच राहू द्या, कमी गॅसवरती तळू नका, नाहीतर हा जो चिवडा आहे किंवा हे चिप्स तेलकट होण्याची शक्यता असते. म्हणून मीडियम ते मोठ्या गॅसवरतीच हा चिवडा तळून घेते. सुरुवातीला जो आपण स्लायसरने किस केलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी तळून दाखवत आहे. असा अर्धवट तळून झाल्यानंतर जे मिठाचं पाणी आपण करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. टाकताना मिठाचं पाणी मात्र पाव चमचाच टाका. असं मिठाचं पाणी टाकल्यामुळे काय होतं ना, वरतून मीठ आपल्याला टाकायची काही गरज नाही.
मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे, रंगही बदललेला आहे. त्यानंतर हा जो खीस आहे काढून घ्यायचा आहे तेलाच्या आतून. काढताना मात्र पूर्ण तेल अशा प्रकारे झाऱ्याने निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ताटामध्ये टाकून दाखवते. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे जरी बनवला तरी सुद्धा छान असा कुरकुरीत हा चिवडा आपला होत असतो. आणि त्यानंतर जे आपण सुरीने काप करून घेतलेले आहे स्लायसरचा वापर न करता ते तुम्हाला या ठिकाणी तळून दाखवते. हा खीससुद्धा टाकताना अशा प्रकारे आपल्याला हाताने थोडासा पसरटच टाकायचा आहे आणि मोठ्या गॅसवरतीच तळून घ्यायचा आहे. खीस तळून झालेला आहे हे ओळखण्यासाठी सुरुवातीला आपण जेव्हा खीस तेलामध्ये सोडतो त्यावेळेस भरपूर सारे असे बुडबुडे हे निघत असतात आणि जेव्हा तो तळून पूर्णपणे तयार होतो तेव्हा बुडबुडे जे आहे ते पूर्णपणे कमी होत असतात. अशा प्रकारे थोडासा हा चिवडा आपल्याला पलटून घ्यायचा आहे, म्हणजेच हा खीस, आणि त्यानंतरच मग जे मिठाचं आपण पाणी करून ठेवलेलं आहे ते पाणी टाकायचं आहे. पुन्हा मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, पाणी सोडत असताना थोडंसं सावधगिरीनेच पाणी हे सोडायचं आहे. जे मार्केटमध्ये भट्टीवाले चिवडा करतात किंवा मोठमोठ्या अशा ब्रँडेड कंपनीमध्ये चिवडा, चिप्स आणि हे फिंगर चिप्स बनवले जातात त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने पाणी हे सोडलं जातं. वरतून त्यावरती मीठ टाकलेलं नसतं आणि मस्त रंग येईपर्यंत पूर्णपणे बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता बुडबुडे अजिबात नाही, पूर्णपणे कमी झालेले आहे. अशा प्रकारे झाऱ्यावरती घ्यायचं आहे आणि पूर्णपणे तेल हे निथळून ताटामध्ये काढायचं आहे. तुम्ही आवाजही ऐकू शकतात, असा आवाज येत आहे. यावरून तुमच्या लक्षात आलाच असेल का किती कुरकुरीत हा चिवडा आपला होणार आहे. ह्याच प्रकारे राहिलेला संपूर्ण खीस आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे संपूर्ण हा जो खीस आहे तो आपण तळून घेतलेला आहे. किती मस्त असा दिसत आहे. त्यासोबतच शेंगदाणे सुद्धा तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी एक मीडियम साईजच्या वाटीने एक वाटी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे तळताना अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती मस्त खमंग हे शेंगदाणे तळून झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पानंसुद्धा तळून घ्यायची आहे. असा अर्धी वाटी कढीपत्ता हा तळून घेतलेला आहे. कढीपत्ता तळून झालेला आहे ओळखण्यासाठी कढीपत्त्याचं पान असं चुरून पाहायचं, लगेचच ते चुरलं गेलं म्हणजे कढीपत्ता हा तळला गेलेला आहे. त्यानंतर हा खीस आपण तळून घेतलेला आहे, त्यामध्ये हे तळून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहे, कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. यामध्ये तुम्ही पिठी साखर किंवा आमचूर पावडरही टाकून घेऊ शकतात. आणि साधा प्लेन जर का असा करायचा झाला तर असंच यामध्ये तर मीठ आपण आधीच टाकलेलं आहे, मिठाचं पाणी. एवढं हे साहित्य टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात रंगही किती मस्त आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असा हा आपला चिवडा झालेला आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये आणि मोजक्या खर्चामध्ये सुद्धा तुम्ही नक्कीच करून पहा. तुमच्या घरातील सगळ्यांनाच ही रेसिपी आवडेल. आणि किसणीने किसून घेतलेला सुद्धा असा होत असतो, तो थोडा बारीक होत असतो. तर तुम्हाला या तिघ रेसिपीपैकी कोणती रेसिपी आवडली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकतात मी तुम्हाला ह्या चिवड्याचा आवाजही ऐकवते, किती कुरकुरीत असा झालेला आहे. असा हा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवला तर पंधरा दिवस मस्त असा कुरकुरीत राहतो. मंडळी, पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.